हाय गाईज, स्वागत आहे तुमचे आनंदी फूड्समध्ये. आज आपण पाहणार आहोत फिश फ्राय कसा बनवायचा ते एकदम कुरकुरीत असे. त्याच्यासाठी ना मी इथं अर्धा किलो फिश घेतलेत, एकदम स्वच्छ धुवून घेतलेत, 5-6 पाण्याने धुतलेत आणि हळद मीठ लावून ठेवले ते अर्धा तास. आता मी त्याला आहे ना लिंबू लावती वरतून, मॅरिनेट करून ठेवले ते एक अर्धा तास. आता इथं आहे ना मी एक पेस्ट बनवून घेणार आहे. अद्रक लसूण, एक हिरवी मिरची, पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर याची आपल्याला एक पेस्ट बनवायची. आता इथं मी थोडी हळद टाकते. हळद मी आधी पण टाकली होती, आता परत थोडीशी टाकते आणि लाल मिरची पावडर टाकते. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही कमी जादा लाल मिरची पावडर टाकू शकता, कसं तिखट पाहिजे ना तुम्हाला त्याच्यावरती. थोडा गरम मसाला टाकलाय आणि थोडीशी धने पावडर. आता आपण आहे ना जी पेस्ट बनवली होती ना ती लावून घेणार आहोत, म्हणजे मॅरिनेट करून घेणार आहोत. आणि परत आपल्याला एक अर्धा एक तास ठेवायचं आहे, म्हणजे हा मसाला ना पूर्ण त्याच्यात मुरतो व्यवस्थित. थोडं मीठ टाकते, मीठ थोडंच टाकते कारण की मी आधी पण मीठ टाकलं होतं मॅरिनेट करायच्या वेळेस. आता व्यवस्थित लावून घेते मी त्याला. आता आपलं आहे ना अर्धा तास झालेला आहे. आता मी ना थोडे ना हे घेते, तांदळाचं पीठ घेते आणि बारीक रवा घेते. त्याच्यात आपल्याला मीठ टाकायचे थोडे चवीपुरतं, लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळद, आणि हे आपल्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. धनेपूड टाकायची थोडी, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता, नसेल आवडत तर नाही टाकली तरी चालेल. इथं मी तेल तापत ठेवलं आहे. आता आहे ना मी त्याच्यात आहे ना थोडा लसूण टाकला ठेसून. लसूण टाकलं ना त्याचा तेलात आहे ना चांगला फ्लेवर होतो लसूण फ्राय झाल्याच्या नंतर, आणि फिश खूप छान लागतात खायला. एकदा नक्की ट्राय करा तुम्ही पण. आता आपल्याला व्यवस्थित त्याच्यात आहे ना हे लावून घ्यायचे त्याला आणि व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचे. तेल आहे ना मी कमीच टाकलं आहे, कारण की जसं लागेल तसं मी तेल टाकणार आहे, कारण की जास्त तेल टाकलं तरी नंतर ते वेस्टच होतं, कारण की फिशचा वास होतो त्या तेलाचा, त्याच्यामुळे ते नंतर आहे ना लगेच वापरण्यात जात नाही. त्याच्यामुळे मी जसं लागेल तसं टाकणार आहे. आणि गॅस आपल्याला ना मिडियमच ठेवायचा आहे, म्हणजे चांगले आपल्याला ते शिजू द्यायचेत, चांगले परतून घ्यायचेत दोन्ही साईडने, म्हणजे ते आतमध्ये व्यवस्थित शिजले जातील.
मीडियम गॅसवरती शिजवले ना छान शिजतात आणि छान कुरकुरीत पण होतात. व्यवस्थित परतून झाले ना म्हणजे आपल्याला नाही का दुसरे पण परतून घ्यायचे हे व्यवस्थित झाल्यावरती. दोन्ही साईडनी परतू द्यायचे चांगले. फिश परतताना काही घाई नाही करायची, कारण की ते चांगले शिजले गेले पाहिजे मध्ये. आणि फिश आहे ना नेहमी ना फ्रेश घ्यायचे, म्हणजे जास्त वास नाही येत. आणि स्वच्छ धुवून घ्यायचेत, एक 5-6 वेळा तरी धुवायचेत, साफ करायचेत. आता आपण हे काढून घेणार आहोत आणि बाकीचे पण फ्राय करून घेणार आहोत. बघू शकता किती छान झालेत दिसायला आणि क्रिस्पी पण झालेत. आता तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही तेल थोडं थोडं टाकू शकता, एकदमच लई नाही टाकायचं आहे. आणि आता आपल्याला अजून दुसरे पण फ्राय करून घ्यायचेत. फिश खाल्लेले खूप चांगले असतात, कारण की ना त्याच्यात खूप प्रोटीन असतात. आपण आहे ना प्रोटीनच्या गोळ्या खातो एवढ्या महागाच्या, पण फिश खात नाही. आपण ज्याची त्याची आवड असते, कोणाकोणाला आवडत पण नाही. आणि फिश असं म्हणतात का लोखंडाच्या कढईत फ्राय करून खाल्लेले चांगले असतात किंवा त्याची भाजी बनवून खाल्लेली चांगली असते. तुमच्याकडे लोखंडाचा तवा असेल तर तुम्ही त्याच्यावरती करू शकता. आता आपल्याला सगळे व्यवस्थित परतून घ्यायचेत. अशा प्रकारे नक्की ट्राय करून पहा. आपले कुरकुरीत फिश तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघू शकता दिसायला पण छान झालेत. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये.